नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची आवादा कंपनी खंडणी वसुली प्रकरणी अमानुष मारहाण करून त्यांची अत्यंत निर्दयीपणे हत्या करण्यात आली आणि ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणी हत्या करण्यात आली त्यावेळचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या सहभागाविषयी विधिमंडळात आरोप आणि प्रसारमाध्यमांनी दिलेल्या बातम्या लक्षात घेता हे प्रकरण फारच गंभीर असल्याने केवळ धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन हा विषय संपत नाही, तर त्यांना या प्रकरणी सह आरोपी करून त्यांच्यावर 302 कलमाखाली कारवाई करण्यात यावी आणि यासाठी सुधारित चार्जशीट दाखल करून पारदर्शक तपास करावा या मागणीसाठी सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जोरदार निदर्शने करून निषेध आंदोलन करण्यात आले. धनंजय मुंडेंना सह आरोपी करा, त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करा, त्यांची आमदारकी रद्द करा, काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी प्रमोद सूर्यवंशी, बिपिन कदम व प्राध्यापक ND Birnale म्हणाले, जनतेत दादागिरी आणि दहशत माजवून खंडणी वसूल करण्यासाठी हत्या करणारे गुंड आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या तथाकथित राजकीय नेत्यांना पाठीशी न घालता पारदर्शक तपास करून शासनाने हत्या करणारे आरोपी आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून कठोर शिक्षा केली पाहिजे. यावेळी बिपिन कदम, प्राध्यापक ND Birnale, Rambhau Patil, Maula Wantamure, Ashish Chaudhari, Anandrao Patil, Anandrao Aba Patil, Uttam Suryavanshi, Pramod Suryavanshi, Omkar Chikhale, Sheetal Sadalge, Mayur Pednekar, Aziz Mestri, Rajendra Kamble, Prashant Ahiwale, Altaf Pendari, Vijay Awale, Prathamesh Shete, Arun Palsule, Ilahi Barudwale, Gous Nadaf, Rohan Khutale, Sagar Kale, Arun Gawandi, Nana Ghorpade, Sameer Shikalgar, Ananda Shinde, Vijay Awale Congress कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
90 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुखाचा खून झाला आणि 90 दिवस त्या राज्यामध्ये हा विषय मीडिया ट्रायल आणि सुरेश धस यांनी लावून धरला आणि आज त्याची परिणिती म्हणून सगळं माहीत असून देखील एक साधन सुचितेचा आव आणायचा अशा पद्धतीनं FIR दाखल झाल्यानंतर आणि FIR मधले फोटो व्हायरल करून राज्याच्या मुख्यमंत्री तथा गृहमंत्र्यांनी धनंजय मुंडेंचा आज राजीनामा घेतलाय. वास्तविक हा राजीनामा न घेता त्यांना पहिल्यांदा या प्रकरणात सहआरोपी करायला पाहिजे होतं, कारण खंडणीच्या प्रकरणाची सुरुवात ज्या सातपुडा बंगल्यावरच्या धनंजय मुंडेच्या सातपुडा बंगल्यापासून बैठकीतून सुरू झाली, त्यामुळे ते सहआरोपी या खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी झाले पाहिजेत आणि त्यांना पहिल्यांदा आरोपी करायला पाहिजे होता आणि मग त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता. कारण गेले 90 दिवस सातत्यानं भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस या विषयात सातत्यानं रोज नवीन वेगवेगळे खुलासे करत असताना देखील राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि विरोधी पक्षनेते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सातत्यानं हा विषय आम्ही लावून धरलेला असताना देखील त्यांनी आजपर्यंत का गप्प बसले होते याचं उत्तर सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेला दिलं पाहिजे असं आमचं मत आहे. कारण एकाला एक नाही, दुसऱ्याला एक नाही. एकीकडे तुम्ही शिवप्रभूंचं नाव घेता आणि दुसरीकडे मात्र अत्यंत क्रूर पद्धतीनं एका पक्षाच्या बूथ प्रमुखाची हत्या करता, ते पण खंडणीला अडवायला म्हणून. हे महाराष्ट्राला लाजीरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्राचा नव्हे, नुसता बीडचा नव्हे तर महाराष्ट्राचा बिहार होतोय की काय यांच्या राज्यात, अशी परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.